नमस्कार मंडळी, आज आपण कुरकुरीत अशी कोथिंबीर वडी बनवूया. अगदी तुम्ही पहिल्यांदाच कोथिंबीर वडी बनवत असाल तरीही ती परफेक्टच होईल. वडी बनविताना वडीचा चुरा होतो किंवा त्याचे तुकडे पडतात किंवा वड्या तेल खूप जास्त पितात. असे होऊ नये म्हणून भरपूर टिप्स या व्हिडिओमध्ये सांगितल्या आहेत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहून चॅनलला सबस्क्राईब करा. कोथिंबीर वडी बनवण्यासाठी एक जुडी कोथिंबीर पाच पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची आहे. त्यामुळे वडी खाताना अजिबात कचकच लागत नाही. तसेच कोथिंबीर निवडताना त्याची फक्त पानेच खोडून घ्या, त्यामुळेच वडी अशी सुरेख बनते. पाण्यातून उपसून तिला चाळणीत नितळत ठेवा. कोरडी झाल्यावरच सुरीने जेवढी बारीक चिरता येईल तेवढी ती चिरून घ्या, नाहीतर मग कोथिंबीरीच्या रेषा खाताना तोंडात येतात. तसेच ती शिजवल्यावरही ती फुगते व तिला चिरा पडतात. बारीक चिरलेल्या कोथिंबीरीला पीठही व्यवस्थित चोळता येते. वडीसाठी मसाल्याचे छोटेसे वाटण करूया. चौदा लसूण पाकळ्या घेतल्यात. एक तुकडा सुक्या खोबऱ्याचा घेतलेला आहे, त्याचे असे बारीक काप केलेले आहेत. आता याचे जेवढे बारीक वाटण करता येईल तेवढे करून घ्या. हा सिक्रेट मसाला आहे, वडी फार चविष्ट होते याने. बारीक चिरलेली कोथिंबीर डायरेक्ट पिठात न मिसळता अगोदर मसाल्यात मिसळून घ्या. अगोदर लसूण खोबऱ्याचे हे वाटण घातले आहे. यातच धने जिरे पावडर ही प्रत्येकी अर्धा अर्धा चमचा घालायचा आहे. एक टीस्पून मी इथे गरम मसाला वापरला आहे. एक स्पून घरचे लाल तिखट वापरायचे आहे. तुम्ही ते काश्मीरी लाल मिरची पावडरही वापरू शकता. हे माझे रोजच्या वापरातील मिरची पावडर आहे. यात आणखी मी पाव चमचा मिरची पावडर वाढवली आहे. मिरची पावडर आवडीनुसार आणखी वाढवू शकता. इथे मी अगदी थोडीशी हळद वापरायची आहे. हळद अगदी जास्त वापरू नका, वड्या पिवळसर दिसतात व चवही छान लागत नाही. त्यासोबत मी इथे थोडासा हिंग वापरला आहे. त्यातच क्रंचीनेससाठी एक चमचा सफेद तीळ वापरले आहे. पुढे मी इथे एक चमचा चिंचेचा कोळ वापरला आहे आणि त्यामुळेच चिंचेच्या कोळामुळेच वडी आणखीन छान व चविष्ट, थोडीशी आंबट असा तिला फ्लेवर येतो. चिंच नसेल तर तुम्ही अर्धा चिम अर्धा लिंबू वापरले तरीही चालेल. यासोबत मी ते यावर चवीनुसार मीठ घातले आहे. असे हाताने सर्व मसाले कोथिंबीरीच्या कणाकणाला चोळून घ्यायचे आहेत, म्हणजे मसाल्यांचा फ्लेवर कोथिंबीरमध्ये उतरला जातो. दोन ते तीन मिनिट मसाला हा कोथिंबीरीला चांगला चोळून घ्या.
पहा, मिठामुळे कोथिंबीरीला थोडेसे पाणीही सुटले आहे. कोथिंबीरला मसाला चोळून झाला आहे. इथे मी एक कप बेसन पीठ वापरते. बेसन पीठ हे चाळणीने एकदा चाळून घेतले आहे. यासोबत पाव कप तांदळाचे बारीक पीठ वापरले आहे. पीठ जास्त पण वापरायचे नाही, या पिठाला चिकटपणा जास्त असतो, त्यामुळे वड्या जास्त कठीण होण्याची शक्यता असते. त्यामुळे तांदूळ पीठ फक्त बाइंडिंगसाठीच वापरा. दोन्ही पीठे कोथिंबीरीला चांगली चोळून घ्यायची आहेत. सुरुवातीला पाणी नाही वापरायचे. तांदळाचे पीठ हे नसेल तर बारीक रवा वापरला तरीही चालेल. हे पहा, पाणी न वापरता कोरडे पीठ मी कोथिंबीरीला चांगले चोळून घेतले आहे. आणखीन थोडे पीठ लागते. मी इथे आणखीन एक कप बेसन पीठ हे घेतले आहे. पीठ हे आता व्यवस्थित पाणी न वापरताच पुन्हा एकदा कोथिंबीरीला जेवढे मावेल एवढेच पीठ हे त्यामध्ये बसवून घ्या. तर एवढ्या कोथिंबीरीसाठी टोटल मला दोन कप बेसन पीठ लागले आहे. पीठ हे नेहमी अंदाजेच घ्यायचे आहे. पीठ अगदीच जास्त वापरले वड्या ह्या खूप जास्त घट्टसर होतात व पीठ खाल्ल्यासारख्याच लागतात. आणि जर वड्यांना पीठ कमी झाले तर वड्या पुढे जाऊन मोडतात. आता इथे मी जास्त नाही बरं का, अगदी थेंबभरच पाण्याचा वापर करत आहे. साधारण एक ते दोन चमचेच मी ते पाणी वापरले आहे. वड्यांची ही मीडियम कन्सिस्टन्सीमध्ये बाइंडिंग करायची आहे. इथे मी थोड्याशा वड्या मळून झाल्यावर यावर मी थोडंसं एक चमचा तेल लावले आहे, म्हणजे वड्यांचे पीठ हे हाताला चिकटणार नाही व त्याचा व्यवस्थित असा रोल असा व्यवस्थित करता येईल. बरेच जण पीठ मळताना थोडेसे त्यात तेल वापरतात व तसे वड्या खाताना छान लाग. पारंपरिक पद्धतीनुसार हा वड्यांचा रोल छिद्र असलेल्या अशा चाळणीमध्येच वाफवायचा आहे. याला मी थोडंसं खालच्या बाजूनं तेल लावलं आहे. चला तर मग हा रोल वाफवून घेऊयात. आता वड्यांची चाळण मावेल एवढाच मोठा टोप घ्या. वड्या शिजविताना नेहमी पाणी जास्त ठेवायचे. मी इथे दीड तांब्या पाणी वापरले आहे. वड्या शिजवताना पाणी कमी पडले तर वड्या कच्च्या राहतात व कोरड्याही होतात, मग अशा वड्यांची चव छान लागत नाही. पाणी हे उकळूनच घ्यायचे. पिठाची चाळण उकळत्या पाण्यावरच ठेवायची आहे. चाळणीवर झाकण ठेवायचे आहे, म्हणजे यामधून वड्यांची वाफ बाहेर जाणार नाही. त्यामुळेच वड्या ह्या आतून चांगल्या आतपर्यंत शिजून निघतात व त्या कोरड्याही पडत नाही. परफेक्ट.
हाय टू मीडियम फ्लेमवर अर्धा तास झालेला आहे. वड्यांचे पीठ शिजले का ते एकदा पाहूया. हे पहा, वडीचे पीठ असे हाताला कडक जाणवते व पिठाचा रंगही फिकट हिरवा दिसतोय, म्हणजे वडी परफेक्ट शिजली आहे. यामध्ये सुरी अशी खोचून पाहायची. पहा, सुरीला पीठ अजिबात चिकटले नाही, म्हणजेच वडी ही परफेक्ट शिजलेली आहे. आणि मध्ये आधी वडी शिजली का ते पाहायचे आहे. जर वडी शिजली नसेल तर तिला पुन्हा असे झाकून ठेवायचे, म्हणजे थोडीफार कुठे कच्ची असेल तर ती परफेक्ट शिजते. वडीचा रोल अजूनही खूपच गरम आहे. हे पहा, मी चाळणीला अगोदर थोडेसे तेल चोळले होते, त्यामुळे तो अगदी सहजपणे बाहेर निघतोय. वडी अगदी परफेक्ट झाली आहे, कुठेच कडक जाणवत नाही किंवा कुठेही कच्ची राहिलेली नाही. परफेक्ट अशी ती शिजलेली आहे. योग्य त्या आकारामध्ये हिला आपण कापून घेऊ. वडीचा रोल हा गरम असतानाच कापायला घ्यायचा, कारण की हा रोल जर थंड झाला तर त्याचे कापताना तुकडे पडायला सुरुवात होते. अशा धारदार सुरीने अगदी हलक्या हाताने वडी कापायची, म्हणजे त्याचा चुरा होत नाही. ही वडी पूर्णपणे थंड झाल्यावर कापून घेतल्यावर त्याचा चुराच होतो. वडी अगदी जाडही नाही पातळही नाही कापायची. वडी पहा अशा मध्यम जाडीची ठेवायची आहे. परफेक्ट वडी पहा अगदी सुरेख दिसत आहे. परफेक्ट अशी ती तयार झाली आहे. हिला आकारही किती सुंदर आला आलेला आहे. वडी किती छान झाली आहे. वडी ही दोन्ही बाजूनी अगदी छान अशी शिजली आहे. मध्यम जाडीवरच वडी ही अशी कापून घ्यायची आहे. अशाच पद्धतीने उरलेल्या वड्या पण कापून घेते.
एक एक वडी तुम्ही पाहू शकता, वडी कुठेच चिरली नाही किंवा वड्यांचे कुठेच तुकडे झाले नाहीत. वडी बनवण्याची ही अगदी सोपी पद्धत आहे.
तव्यामध्ये तेल अगदी कडकडीत गरम केले आहे. गॅसचा ताव हा मोठाच ठेवला आहे. वड्या इथे मी डीप फ्राय करणार आहे, म्हणजेच तेलात अगदी छान अशा खमंग कुरकुरीत तळून घेणार आहे. वड्या आपण शॅलो फ्राय म्हणजेच तव्यावर थोडंसं तेल टाकून अशा कुरकुरीतही बनवू शकतो. तेलात एक एक वड्या सोडून घेतल्या आहेत. एका बाजूने दोन मिनिट वड्या तळून घ्यायच्या आहेत. वड्यांचे बुडबुडे कमी होत आले की वडी तळली असे एका बाजूने समजावे. तर पहा, वडी एका बाजूने तळली आहे. वडी मी आता दुसऱ्या बाजूनेही दोन मिनिट छान अशी खमंग कुरकुरीत तळून घेणार आहे. ह्या वड्या खायला खूपच चविष्ट लागतात, एकदा बनवून पहा. ही पहा, मस्त अशा बदामी सोनेरी रंगावर वड्या तळून घ्यायच्या आहेत.
परफेक्ट. हे पहा, दोन ते दोन मिनिट म्हणजेच टोटल पाच मिनिटात वड्या छान अशा तळल्या गेलेल्या आहेत. तेलाचे बुडबुडेही कमी झालेले आहेत. आता तेलामधून वड्या बाहेर काढल्या आहेत. आता मस्तपैकी ह्या वड्या आपण टिश्यू पेपरवर ठेवून देऊयात, म्हणजे जे एक्स्ट्राचे तेल आहे ना ते हे शोषून घेते. तशाही ह्या वड्यांना तेल जास्त लागत नाही, कारण आपण या वड्यांमध्ये पीठ मळताना कोणताही सोडा वापरलेला नाही किंवा कोणताच आर्टिफिशियल हा पदार्थ वापरला नाही. हे बघा, अगदी खमंग आतपर्यंत वड्या तळल्या गेल्या आहेत. फारच खुसखुशीत लागत आहेत, खायलाही तितक्याच पौष्टिक व चविष्ट आहेत. अशाच पद्धतीने वड्यांची दुसरी बॅच देखील तेलामध्ये तळून घेऊयात. सुरुवातीला गॅसचा ताव हा मोठ्या आचेवर ठेवायचा आहे, नंतर मध्यम ते मंद आचेवर वड्या छान खमंग खुसखुशीत तळून घ्यायच्या आहेत. जर मोठ्या आचेवर ताव ठेवला तर वड्या ह्या बाहेरून तळल्या जातात पण त्या आतून कच्च्याच राहतील, त्यामुळे वड्या ह्या आतपर्यंत तळून घ्यायच्या आहेत. सुरुवातीला एका बाजूने दोन ते तीन मिनिट व दुसऱ्या बाजूनेही दोन ते तीन मिनिट वड्या मस्त बदामी खमंग खरपूस तळून घ्यायच्या आहेत. हे बघा, वड्यांची दुसरी बॅच देखील छान अशी तळून घेतलेली आहे. तसेच वड्या तुम्हाला एवढ्या तेलकट आवडत नसतील तशाही ह्या वड्या काही जास्त तेलकट नाही आहेत, पण तरीही तळलेल्या वड्या आवडत नसतील तर तुम्ही तव्यामध्ये थोडंसं तेल टाकून वड्या खमंग खरपूस भाजूनही घेऊ शकता. इथे सर्व वड्या मस्त अशा सोनेरी रंगावर तळून घेतल्या आहेत. अशा प्लेटमध्ये वड्या मी सर्व करते. वड्या अजिबात कुठेही तेलकट झालेल्या नाहीत. ह्या वड्यांनी तेलही खूप जास्त पिलेले नाही. मस्त अशा कुरकुरीत आणि खुसखुशीत बनून झाल्या आहेत, तेवढ्याच त्या चविष्ट लागतात. वड्या कुठेही अजिबात चुराही होत नाही. मस्त अशी कुरकुरीत वडी तळून झाले आहे. बऱ्याचदा वड्या व्यवस्थित पीठ तयार झाले नाही तर त्याचे तुकडे पडतात, पण ह्या वड्या तुम्ही पाहू शकता कुठेच ह्यांचा तुकडेही पडलेले नाहीत. ही वडी तुम्ही टोमॅटो सॉससोबतही खाऊ शकता, त्यासोबतही ती फार छान लागते किंवा नेहमीची तुमची जी घरची कोथिंबीर चटणी आहे त्यासोबत ही वडी तुम्ही खाऊ शकता. मार्केटमध्येही बाहेर विकत मिळते, पण त्याची चव आणि ह्याची चव फार फरक असतो. ही त्यापेक्षाही जास्त चवीला छान लागते. नेहमीच्या आपल्या पुरणपोळीच्या ताटात ही वडी तर लागतेच. छान अशी चव आहे, परफेक्ट. एक वडी मी तुम्हाला तोडून दाखवते म्हणजे तुमच्या लक्षात येईल वडी आतमधून किती कुरकुरीत आणि खुसखुशीत झालेली आहे.
हे बघा, परफेक्ट अशी आतमध्येही तळली गेली आहे. कशी वाटली तुम्हाला आजची ही रेसिपी? व्हिडिओ आवडल्यास प्लीज व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया तशाच एका नवीन रेसिपीमध्ये, तोपर्यंत मस्त खा.